नमस्कार, मी केतकी जोशी आणि मुद्दा महाराष्ट्राच्या या बुलेटिनमध्ये सगळ्यात पहिली बातमी आहे न्यूज एटीन लोकमतच्या IMPACTची, कारण आम्ही नेहमी वास्तव दाखवतो आणि त्या अपेक्षा करतो की त्यावर जी दखल घेतली जाईल ती लवकरात लवकर घेतली जावी आणि असंच घडलेलं आहे. भूशी डॅमवर पोलीस कर्मचारी दाखल झाले आणि न्यूज एटीन लोकमतच्या बातमीनंतर इथे कारवाई करण्यात आलेली आहे. इथल्या पर्यटकांना पोलिसांनी घरचा रस्ता दाखवला आहे. भूशी डॅमच्या परिसरामध्ये पर्यटकांना यायला मनाई होती, पण तरी देखील पावसाचा आनंद लुटण्यासाठी इथे पर्यटक मोठ्या संख्येनं आले होते. ही दृश्य आम्ही दाखवली होती आणि त्यानंतर पोलिसांना जाग आली आणि पोलीस कर्मचारी तिथे दाखल झाले आणि या सगळ्या पर्यटकांना इथून बाहेरचा रस्ता दाखवला. आपल्याला माहिती आहे, अत्यंत आवडतं आणि लोकप्रिय ठिकाण आहे भूशी डॅम हे. पावसाळ्याला सुरुवात झाली की इथे प्रचंड गर्दी जमते. खूप सुंदर निसर्ग सौंदर्य आहे इथलं आणि धबधबा इथला खूप प्रसिद्ध आहे. त्यामुळे साहजिकच पुणे आणि मुंबई या दोन्ही ठिकाणचे जे पर्यटक असतात ते आवर्जून या भूशी डॅमवर पावसाळ्यात एकदा तरी जाऊन येतात. पण सध्याची परिस्थिती मात्र या पावसाळ्याचा, या धबधब्याचा आनंद घेण्यासारखी नाहीये. आम्ही सकाळी दहा वाजता ही गर्दी दाखवली होती. सध्याची परिस्थिती करोनाची परिस्थिती आहे आणि वीकेंड लॉकडाऊन सुरू आहे, पर्यटन स्थळांवर बंदी आहे, तरी देखील जीवाची पर्वा न करता धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी हे पर्यटक तिथे गेले होते. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी अनिस शेख. अनिस, इथली इथल्या पर्यटकांची गर्दीवर नियंत्रण मिळवणं हे नेहमीच नेहमीची डोकेदुखी असते इथल्या पोलिसांची, पण यावेळची परिस्थिती वेगळी होती. काय झालं आपण दाखवलेल्या बातमीनंतर आणि आत्ता तिथे काय परिस्थिती आहे?
लोणावळा आणि खंडाळा म्हटलं तर जे हौशी पर्यटक आहेत त्यांची पावलं जे आहे ते आपसूक लोणावळ्यातील या भुशी डॅमकडे वळतात, कारण पर्यटकांचं हे प्रमुख आकर्षण असतं या ठिकाणी या पावसात भिजावं, या ठिकाणी जे सांडव्यावरून पाणी वाहतं त्या पाण्यामध्ये खेळावं, यासाठी जे मोठ्या प्रमाणात पर्यटक आज सकाळपासून या भुशी डॅमवर दाखल झाले होते. आणि ही बातमी जी आहे ती न्यूज एटीन लोकमतने दाखवली आणि बातमीच्या नंतर या ठिकाणी जवळपास पाच ते सहा पोलीस कर्मचारी दाखल झाले होते आणि पोलिसांनी येथील पर्यटकांना जे आहे ते घरचा रस्ता दाखवलेला आहे. एक प्रकारे न्यूज एटीन लोकमतच्या बातमीचा IMPACT झाल्यानंतर हे जे आपण भूशी डॅम पाहता ते सध्या आता पर्यटक मुक्त झालेले आहे, एकही पर्यटक या ठिकाणी नाहीये. संपूर्ण भारतभरातून जे आहे ते पर्यटक या ठिकाणी दरवर्षी येत असतात आणि आजही दिल्ली असेल, गुजरात असेल, कलकत्ता असेल येथील जे पर्यटक आहेत ते या ठिकाणी आले होते, परंतु पोलिसांनी आता त्यांच्यावर कारवाई करत त्यांना परत या ठिकाणी पिटाळून लावलेलं आहे. आपल्यासोबत पोलीस कर्मचारी आहेत. सर, काय सांगाल, या ठिकाणी पर्यटक जे आहे ते रोज दाखल होतात आणि पोलिसांकडून कारवाई करण्यात येते, एक प्रकारची पोलीस आणि पर्यटक यांच्यात जे आहे ती हुज्जतही आम्ही पाहिलेली आहे. कशा प्रकारचा हा मनस्ताप सहन करावा लागतो?
सदर माननीय जिल्हा अधिकारी सो यांच्या आदेशाने आम्ही सदर पर्यटनावरती कायदेशीर कारवाई करत आहोत. परंतु चोरून लपून छुप्या रस्त्याने पर्यटन सदर स्थळी येतात.
आणि तरीही त्यांना वारंवार सांगूनही तरी ती चोरून काही मार्ग आहेत त्या मार्गावरून येतात. आम्ही एक नौसेना बाग या ठिकाणी कडक नाकाबंदी लावलेली आहे. सदर पर्यटकांना तिथूनच आम्ही वापस रिटर्न करतो. सदर सकाळपासूनच चोरून लपून पर्यटन येत होते, तरी आम्ही त्यांना घरी जाण्यासाठी मार्गस्थ केलेलं आहे आणि पुढील त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे.
आपण जर पाहिलं तर पोलिसांनी नाकाबंदी लावलेली आहे, तरी अनेक छुप्या रस्त्यातून जे पर्यटक आहे ते पर्यटन स्थळावर पोहोचतात आणि पर्यटकांचा पर्यटनाचा आनंद घेत असतात.
नाकाबंदी लावूनही पर्यटक इथे कोणत्या रस्त्यांनी येत आहेत?
परंतु अशा पर्यटकांवर आता पोलिसांकडून
मग असे जर छुपे रस्ते असतील तर तिथे देखील का कारवाई होत नाहीये, तिथे देखील का पोलीस बंदोबस्त ठेवला जात नाही? कारण हे सगळे लोक इथे आल्यानंतर मग आपण मग त्यांच्यावर कारवाई होते, पण इथे येऊच नाही यासाठी काळजी का घेतली जात नाहीये?
खरं म्हणायला गेलं तर हे जे छुपे रस्ते आहेत ते डोंगर दऱ्यातून या पर्यटन स्थळाकडे येतात आणि अशा रस्त्यावर जाणं आणि त्यांना अडवणं हे पोलिसांना शक्य नाहीये.
हम्म हम्म हम्म
पोलीस मोठमोठ्या चौकात जे आहेत ते नाकाबंदी लावतात, पर्यटकांना मोठ्या चौकातूनच जे आहे ते परत घरी मार्गस्थ करतात. परंतु आपल्या गाड्या लांब लावून हे पर्यटक जे आहेत ते छुप्या रस्त्याने चालत एक ते दीड किलोमीटर चालत या भुशी डॅमकडे येणाऱ्या छुप्या रस्त्यावरून पर्यटन स्थळावर येऊन दाखल होत असतात आणि अशावर पोलीस कारवाई करत आहेत.
हम्म हम्म
आणि आपण जर पाहिलं तर लोणावळा आणि खंडाळा या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांवर मागील दीड महिन्यात जवळपास दहा लाखाचा दंड दंड जो आहे तोही दाखल केला आहे.
हम्म
तरी देखील पोलिसांच्या कारवाईला न जुमानता वाढत्या कोरोनाचा प्रसार असताना सुद्धा सर्व शासनाचे आदेश जुगारून पर्यटक पर्यटन स्थळावर दाखल होतात आणि पोलिसांच्या कारवाईला देखील सामोरे जातात.
हम्म अनिस, धन्यवाद ही सगळी माहिती आमच्यापर्यंत पोहोचवल्याबद्दल. आणि तुम्ही देखील लक्षात ठेवा, आम्ही न्यूज